सुरुवातीलाच बातमी आहे भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवरती महत्वाची. एकीकडे तोंडचं पाणी पळणं ही आपण म्हण वापरतो, मात्र त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपण आता पाकिस्तानला देतोय. कारण सुरक्षा यंत्रणांची मॉकड्रिल घेण्याचे आदेश आता केंद्रीय गृह मंत्रालयानंच अनेक राज्यांना दिलेत आणि तसंच युद्धकाळामध्ये नागरिकांना सतर्क करण्यासाठी वाजवण्यात येणारे सायरन हे देखील वाजवण्याचे सर्व राज्यांना आदेश दिलेले आहेत. तसंच विद्यार्थी आणि नागरिकांना सेल्फ डिफेन्सचे धडे देण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकीकडे सर्वच राज्यांना सायरन वाजवण्याचे निर्देश आणि त्याचबरोबरीनं देशातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना, तरुणांना सेल्फ डिफेन्सचे म्हणजे स्वसंरक्षणाचे धडे देण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात की काय स्वरूपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर सायरन वाजवणे मॉकड्रिल दरम्यान कशाचा सराव अपेक्षित आहे? पहिला सराव हा सायरन वाजवणे असेल. त्यानंतर ब्लॅकआउट, पूर्णपणे ब्लॅकआउट, घरातली उदबत्ती सुद्धा लावलेली चालणार नाही इतक्या स्वरूपाचा ब्लॅकआउट. त्यानंतर बचाव कार्य, स्वसंरक्षणार्थ जे लागणारं बचाव कार्य आहे ते सर्वसामान्यांनी करावं आणि त्याचबरोबरीनं इतर सुरक्षा यंत्रणांनीही सतर्क राहावं अशा स्वरूपाचे हे मॉकड्रिलमधले काही महत्त्वाचे सरावादरम्यानचे मुद्दे अपेक्षित आहेत. तर अनेक राज्यांना मॉकड्रिल करण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहे. अनेक राज्य उद्याला मॉकड्रिल करतील. 244 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिलचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. तब्बल 244 जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल करण्यासंदर्भातले आदेश देण्यात आलेले आहेत. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय आत्ताची, कारण सध्या भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत आणि त्यातलं हे आणखीन एक महत्त्वाचं पाऊल.